Vasai Vikas लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. पालघर येथील विरार रेल्वे ब्रिजवर घरगुती वादातून पतीचा पत्नीवर जीवघेणा हल्ला. घरगुती वादातून पतीने पत्नीवर Virar railway station ब्रिजवर चाकूने जीवघेणा हल्ला केला. यावेळी प्रवाशांनी मध्यस्थी केल्याने पत्नीचा जीव वाचला आणि पती पोलिसांच्या हाती लागला. ही घटना सकाळी 7च्या सुमारास विरार रेल्वे ब्रिजवर घडली. सकाळच्या वेळेस Virar railway station आणि ब्रिजवर प्रवाशांची प्रचंड गर्दी असते. त्या गर्दीत कामावर निघालेली पत्नी वीरशिला शर्मा हिच्यावर पती शिवा शर्मा याने पाठीमागून येऊन चाकूने हल्ला केला. शिवाने तिच्या मानेवर आणि हातावर चाकूने सपासप वार केले. सुदैवाने यावेळी ब्रिजवर असलेल्या प्रवाशांनी हिंमत आणि प्रसंगावधान दाखवून शिवाला यशस्वीपणे रोखल्याने वीरशिलाचा जीव वाचला आणि शिवाही पोलिसांच्या हाती लागला. जखमी वीरशिलाला विरारमधील संजीवनी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर शिवाला विरार रेल्वे पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली आहे. प्राथमिक चौकशीत घरगुती वादातून शिवाने वीरशिलावर हल्ला केल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. दरम्यान महिलेवर हल्ला करण्याची वसईतील ही तिसरी तर विरारमधील दुसरी घटना आहे. 18 जूनला सकाळी 8:30च्या सुमारास 29 वर्षीय रोहित यादवने प्रेयसी आरती यादव हिची वसई पूर्वेकडील गौराईपाडा चिंचपाडा परिसरात लोखंडी पाण्याने डोक्यावर घाव घालून हत्या केली होती. धक्कादायक बाब म्हणजे गर्दीने गजबजलेल्या रस्त्यावर रोहित आरतीची हत्या करत असताना तिला वाचवण्याचा प्रयत्न झाला नाही, अन्यथा आरतीचा जीव वाचला असता. त्यानंतर विरारमधील फुलपाडा येथील साईनाथ इमारतीत राहणाऱ्या धनश्री आंबळसरकर वय वर्ष 32 या विवाहितेची तिचा प्रियकर शेखर कदम याने 25 जूनच्या दुपारी तिच्याच घरात कुणीही नसताना गळा दाबून हत्या केली होती. त्याआधी 10 जूनच्या सकाळीच पालघर तालुक्यातील मुरबे येथील स्नेहा चौधरी हिची तिचा प्रियकर सुमित तांडल याने दगडाने मारहाण करून तिला नंतर खाडीच्या पाण्यात बुडवून ठार मारले होते. एका पाठोपाठ एक घडलेल्या या घटनेने खळबळ माजली असून महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्नही ऐरणीवर आला आहे.